आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी तरुणांच्या भावना आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्याला महायुती सरकार की महाविकास आघाडी सरकार, कोणतं सरकार आवडतं, आपलं मत कुणाला, या ठिकाणी आपण या प्रश्नाचं उलगडा करणार आहोत आणि तरुणांच्या भावना जाणून घेणार आहोत. आपण आज नांदेडमधील भोकर मतदारसंघामधील मालेगाव या ठिकाणी युवकांच्या भावना, त्यांचं मत हे जाणून घेणार आहोत. आपलं मत या ठिकाणी आपण सांगावं सर. आपलं मत कोणाला, महाविकास सरकारला की महाविकास आघाडीला? कारण सांगा सर.
नाही नाही, महायुती सरकारला आम्ही मतदान केलं ना गेल्या वेळेस, 5 वर्ष दिले. महायुती सरकारनं काय केलं, अजित पवारला मधात घेतलं, शिंदेला मधात घेतलं. म्हणजे एक तर 5 वर्षात या सगळी खिचडीच राहील झाली.
अच्छा, परंतु या सरकारनं
हा, स्थिर सरकार तर एकही राहिलं नाही. एक मुद्दा.
येस येस बोला.
हा, दुसरा मुद्दा राहिला आता महायुतीचं सरकार जे आहे, त्याचं एकच धोरण आहे.
हो हो.
महायुतीचं सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण आहे. सांगा मला तुम्ही, आज शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला भाव आहे?
परंतु शासनानं तुमच्यासाठी सर्वसामान्य त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना आणली, त्यामार्फत जवळपास प्रत्येक लाडक्या बहिणीला 7,500 रुपये दिलेत. त्यासोबतच वयोवृद्धांसाठी वयोश्री योजना आणली, त्या माध्यमातून 3,000 रुपये प्रत्येक वयस्कर योजना वयोवृद्धांच्या खात्यात टाकले. युवकांसाठी प्रशिक्षण राबवलेत, शिबिरे राबवलेत. यासह वेगवेगळ्या योजना थ्रू शासनानं तुम्हाला अनुदानामार्फत प्रचंड तुमच्यासाठी फायदा केलेला आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी का समाज म्हणजे का तुम्ही महाविकास आघाडीला महायुती सरकारला पाठिंबा देत नाही आहात?
आता सध्या जे भाजप, शिंदे शिवसेना गट किंवा महायुतीचे नेते आलेत, लाडके बहीण योजनेचे नाव घ्यायले. लाडकी बहीण योजना ही आणली सरकारनं, प्रति महिन्याला 1,500 रुपये देतो म्हणून म्हणले.
हो
योजना आणायच्या आधी महिलांच्या खात्यात पैसा पडायच्या आधी खाद्यतेल होतं 100 रुपये प्रति किलो.
हो
डायरेक्ट 50 रुपये प्रति किलो भाव वाढवले सरकारनं, वाढवले, मान्य आहे?
हो, मान्य.
हा, दुसरा मुद्दा राहिला, मी सोयाबीन 4700 मध्ये विकलं होतं, आता सोयाबीन झालं 4000 मध्ये, प्रति क्विंटल मागे 700 कमी केले. मग योजना हे लाडकी बहीण चांगली की शेतकऱ्याचं धोरण चांगलं? म्हणजे लाडक्या दाजीला काहीच नाही का शेतकऱ्याला?
लाडक्या दाजींसाठी शासनानं किसान सन्मान योजना, नमो शेतकरी योजना, जवळपास केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये जवळपास तुम्ही दिले तुमच्या तोंडातून.
हा, 12,000 दिले मान्य आहे.
या ठिकाणी आपण करतो, मान्य आहे ना?
12,000 मध्ये काय होते सांगा मला? खताचे किती पोते येतात विचारा बरं.
तुमच्यासाठीच हे शासनानं मदत असावी म्हणून ही योजना राबवलेल्या आहेत.
खताचं पोतं पहिल्या 700ला होतं ते 1700ला केलंय.
मग त्या 12,000त करणार काय आहात तुम्ही? आज खता मजुरांची संख्या पहा तुम्ही, काय भाववाढ झाली.
ठीक आहे. आता दुसरा एक मुद्दा आता भाजप महायुती सरकारच्या वतीने येतोय की बचेंगे तो काय कटेंगे तो बचेंगे, हिंदुत्ववादी, याबद्दल तुमचं मत काय, थोडक्यात सांगावं.
हा. आता ते बटेंगे तो कटेंगे.
हा हा हिंदुत्वाचा असा नारा आहे.
हा हा. फक्त हेच मुद्दा आहे सरकारपाशी, बटेंगे तो कटेंगे. किती कटले आजवर सांगा मला तुम्ही. हा, दुसरा राहिला मुद्दा बटेंगे तो कटेंगे. शेतकरी कटायला ते दिसेना का तुम्हाला? रोजच्या रोज फाशा गेला ते दिसेना झाला. आज शेतकऱ्या सोयाबीनला भाव आहे, कापसाला भाव आहे, खताच्या किमती पहा तुम्ही. बटेंगे कटेंगे काहीच नाही, तर शेतकरी मरालाय, त्याच्याकडे लक्ष द्या तुम्ही. आता राहिला मुद्दा दुसरा, सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्राचा.
हा हा बोला बोला.
हा, शेतकऱ्या अजित पवारनं घोषणा केव्हा केली? 2 महिने झालं घोषणा केली.
हम्म.
कशाची? नाफेडनं खरेदी करतो म्हणून.
हो,
49 मध्ये काय ते खरेदी आहे, त्याचं मला रेट कम्प्लीट माहित नाही. हा, तर खरेदी केंद्र अजून चालू झालं नाही. एक हा, अजून चालू झालं नाही.
बरोबर. हा हा बोला बोला.
आता चालू होऊन फायदा कोणाचा? किती शेतकऱ्यापाशी सोयाबीन आहे? फायदा कोणाचा आहे सांगा तुम्ही मला. शेतकऱ्यापाशी किती सोयाबीन आहे सांगा.
फायदा तर हा व्यापाऱ्यांचाच होतोय, ही सत्यता आहे, याला नाकारता येणार नाही. यानंतरचा एक आमचा मुद्दा आहे, कारण सध्या जी निवडणूक आहे ही प्रचंड रंगतदार झालेली आहे, कारण यामध्ये मुख्य आणि कळीचा मुद्दा बनलेला आहे तो म्हणजे हा एक मराठा आरक्षण.
मग
हा प्रचंड या ठिकाणी भागामध्ये सध्या तरी आम्हाला निदर्शनास आलेला आहे या ठिकाणी. कारण महायुती सरकारनं तुम्हाला 10% आरक्षण दिले तरी तुम्ही का म्हणता की बाबा मराठा आरक्षण आम्हाला मिळालं नाही, काही नाही, काय नेमकं काय?
कोण मागितलं होतं हे 10%?
10% पहिल्या सरकारनं 13% दिलं तर
मग ते टिकलं का नाही?
ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं. त्या
अहो सरकार कोणतंही राहू दे, आरक्षण का टिकत नाही?
आरक्षण आम्ही टिकवलं नाही 10%, आम्ही टिकवणार याची ग्वाही घेतो आम्ही.
अहो तुम्हाला काही ग्वाही नाही, 50%च्या वरचं आरक्षण टिकतच नाही हे सगळ्याला माहित आहे.
शासनाचं सांग.
येडं बनवाले का सरकार? आम्ही ओबीसीतून का मागतो? ओबीसी आमचे दुश्मन होतं नाही, आमचं 50%च्या वरचं टिकणं झालंय म्हणून आम्हाला 50%च्या आतलं आरक्षण पाहिजे. सरळ मुद्दा आहे. 14 महिने झालं तुम्ही घुमवायले.
हैदराबाद गॅजेट लागू करतो, सातारा गॅजेट लागू करतो, काय केलं तुम्ही? ते
तुमचे 50 लाख नोंदी तुमच्या सापडून दिल्या ना, 57 लाख तरुणांच्या कुणबी मधून.
कोणत्या? हो सापडले ते झाले हो, जे नाही सापडले त्याचं काय?
हा, त्यांना EWS मधून शासनाने दिलं होतं, परंतु तुम्हीच मागे लागले होते आम्हाला स्वतंत्र पाहिजे.
कोणतं दिलं? कोण मागे? स्वतंत्र नाही, आम्ही ओबीसीत मागितलं होतं.
तुम्ही वैयक्तिक नाही, तुम्ही म्हणजे समाज असं समजू नका, कारण समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यांची मागणी होती
कोणत्या समाजाची? ओबीसी
आम्हाला सेपरेट द्या,
सेपरेट डाटा की ठिकाण झालंय ना.
आम्ही टिकून दाखवतो असं शासनाने हमी दिली.
कोण आज? अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आमचे हा
मी जसं समजा कळालंय का त्याच्या अगोदरपासून आरक्षणाचा मुद्दा चालू आहे.
येस
सगळ्या सरकारनं आरक्षण दिलं, 50% वरचं दिलं, मग कोणतं टिकलंय मला सांगा की तुम्ही.
हो हो. बाहेर राज्यात जशी परिस्थिती
बाहेर राज्यात सांग ना, आपल्या राज्यात सांगा, बाहेर कायला जाता तुम्ही?
आज रोजी आरक्षण हे टिकून आहे. चला सर, ठीक आहे.
हा
यानंतर आपण या भागातील तरुणांचं मत काय आहे हे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या सुकन्या श्रीजयाताई चव्हाण ह्याही उभ्या आहेत आणि सर्वसामान्य मतदारांमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाच्या वतीने पप्पू पाटील कोंडेकर हेही या ठिकाणी उभे आहेत. तरी आपण या ठिकाणी आपलं मत जाणून घेणार आहोत,
दुसऱ्याची घ्या आता, काय माहीत घ्या.
तरुणांचं मत जाणून घेणार आहोत. आपलं मत कोणाला? आपलं
पप्पू पाटील कोंडेकर.
मत कोणाला? आवाज वाढवा. आपलं मत कोणाला?
पप्पू पाटील कोंडेकरला.
आपलं मत कोणाला?
पप्पू पाटील कोंडेकर.
आपलं मत कोणाला?
माझं मत पप्पू पाटील कोंडेकर याला, कारण जे 40 वर्षे घराणेशाही चालू आहे आपल्या भोकरमध्ये, ही मिटवण्यासाठी आम्ही शेतकरी पुत्राला या बारीस मतदान करणार आहोत.
हा हा.
कारण की हा माणूस एक सामान्य आहे, शेतकऱ्याचा आहे आणि कधीही धावून येणारा माणूस, म्हणजे सामान्य माणूस असल्यामुळे आम्ही या पप्पू पाटील कोंडेकरांना आम्ही मतदान करून निवडून देणार आहोत. कारण की जी भोकरमध्ये 40 वर्ष झालं जी हुकुमशाही आहे त्याच्या नावाखाली चालणारी हे भोकर होतं, पण आता सर्व जनता त्याला कदरलेली आहे. त्यामुळे आम्ही या महाविकास आघाडीला मतदान करणार आहोत आणि पप्पू पाटील कोंडेकर हे निवडून सुद्धा येतील. ही सर्वसामान्य माणसाची अशी भूमिका झालेली आहे आणि त्याला सपोर्ट पण सर्वसामान्य माणसाचा, कोण्या VIP माणसाचा सपोर्ट नाही. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे. त्याच्याकडे खूप धन आहे, खूप पैसा आहे, खूप हे आहे, खूप त्याच्याकडे यंत्रणा पण खूप मोठी आहे.
यंत्रणा
मात्र या सामान्य माणसाच्या मागं सर्व शेतकरी बांधव, सामान्य माणूस, तरुण वर्ग हे सर्व या पप्पू पाटलाच्या मागे आहेत.
तरुण
त्यामुळे हे धनशक्तीला कसं पाडायचं हे जनशक्ती दाखवून देणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व पप्पू पाटील कोंडेकर यांना मतदान करून विजय करू ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि दुसरा तुम्ही म्हणले होत्या बटेंगे तो कटेंगे, या राज्यामध्ये 10 वर्ष झालं भाजपचं सरकार आहे.
आणि कधी काँग्रेसचं मला वाटते 60 वर्ष झालं सरकार होतं, मात्र आतापर्यंत कधी मुसलमान विरुद्ध मराठा असे कधी वाद झालेले नाही आहेत. हे जसं सरकार आलेलं आहे त्यामुळेच हे वाद मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. आणि हे सरकारच म्हणत आहे की बटेंगे तो कटेंगे. हे आपण कधी आपल्या गावामध्ये पण मुस्लिम समाज आहे, कधी आपले विरोध कधी भांडणं झाले का?
नाही.
आजपर्यंत कधी मुसलमानाचे आपले असे भांडणं झालेले नाही आहेत. हे सरकार भांडणं लावून देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि हे आपल्याला हिंदू सांगत आहेत की बटेंगे तो कटेंगे.
तर आता आपण पाहिलं या ठिकाणी जे तरुण होते त्या सर्वांचं म्हणणं आहे आमचं मत काँग्रेसलाच, आमचं मत पप्पू पाटलाला. परंतु या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून शंकररावजी चव्हाण, त्यानंतर अशोकरावजी चव्हाण यांनी प्रचंड या भागाचा विकास केलेला आहे. परंतु या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा नारा, हुकुमशाही यासह अनेक गोष्टींचा या ठिकाणी या तरुणांनी उलगडा करून या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. यानंतरच जो मराठा समाज आणि जरांगे पाटील यांचा रोष भाजपबद्दल का आहे हेही या ठिकाणी जाणून घेत, कारण या ठिकाणी मराठा समाजाची प्रचंड अशी नाराजी भाजप व महायुती सरकारबद्दल आहे. कारण यांना काँग्रेस पक्षानं सुद्धा यांचं मत जाणून घेतलेलं नाही की बाबा आम्ही सत्तेत आलो, सरकार आमचं आलं तर आम्ही आरक्षण देईल, परंतु तरीही हे महायुती सरकारकडेच का रोष यांचा आहे हे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
चला ठीक आहे, उदाहरण सोपं देतो तुम्हाला.
हा हा
हे धरतो आपण काँग्रेस, हे धरतो भाजप, मान्य आहे?
हा हा हो हो
काँग्रेसही चांगलं नाही, भाजपही चांगलं नाही, हे मान्य आहे.
हा हा हो हो
हा, पण काय केलंय काँग्रेस भाजपनं काय केलं, मग या दोन मुचकाडीत मारल्या मारल्या, मान्य आहे? हा हा, नाही सांगतो की जरांगे पाटलाच्या त्या आंदोलनात मारलं, लाठीचार्ज महिलावर केला, मग कसं करू आम्ही भाजपला मतदान सांगा?
उलगडा करून दाखवा ना कधी. हा, शांततेत असलेल्या. परंतु तुम्हाला हिंदुत्व तुम्ही खतऱ्यामध्ये आहात.
हिंदू कोण म्हणते खतरे में? मराठा हिंदू नाही का?
मग फडणवीस साहेब तेच म्हणतात ना, 80% मराठी हिंदुत्ववादी आहेत.
मराठा कोण आहे? हा,
काल परवाचं त्याचं स्टेटमेंट आहे सध्याचं लाईव्हचं.
मग छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, अजून ते प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, हे काय म्हणत नाही बा मराठी हिंदू होतं त्याला घ्या ओबीसी मध्ये. मराठी हिंदू नाहीत का?
हाही एक चर्चेचा आणि गांभीर्याचाच विषय आहे.
विषय नाही, सांगा की तुम्ही मराठी हिंदू होते की नाही?
आहेत ना मराठी हिंदुत्ववादी आहेत, त्याबद्दल काय नाही.
मग मराठ्यांना ओबीसीत काय होत नाही? ओबीसी काय म्हणत नाहीत बाकीचे बा येऊ द्या मराठी आपले हिंदू बांधव आहेत. भांडणाला प्रत्येक बारला तुम्ही मराठ्याला पुढे करता. या 14 महिन्यात दाखवा मला मराठा मुस्लिम दंगल, मराठा मागास दंगल किंवा इतर कोणती दंगल दाखवा तुम्ही. 14 महिन्यात एक तरी दंगल झाली का?